नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महिलांसाठी एक खुशखबर आलेली आहे. आता महिलांना मोफतमध्ये शिलाई मशीन मिळत आहे पंधरा हजार रुपये. जाणून घ्या आजची संपूर्ण ही माहिती. मित्रांनो, महिलांसाठी एक शिलाई मशीन योजना आलेली आहे. यात नेमकं काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. पंधरा हजार रुपयाचं अनुदानसुद्धा तुम्हाला यात मिळणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण नक्की बघा. भारत सरकारने महिलांना सशक्त सशक्त आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. मोफत शिलाई मशीन योजना दोन हजार पंचवीस योजना देशातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर दुर्बल महिलांसाठी जाहीर केली आहे. या योजनेचा मुख्य उद्दिष्ट म्हणजे महिलांच्या त्यांच्या घरीच व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक असलेली साधनं आणि प्रदान करणे आहे. याच्या माध्यमातून महिलांना स्वतःचा व्यवसाय करता येऊ शकतो आणि ते स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात. तर पन्नास हजारापेक्षा अधिक महिलांना हे योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो बघा, आता बघूया आपण योजनेचे लाभार्थी नेमके यात कोण असणार आहे. योजनेचे लाभार्थी कोण असू शकतात? तर या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी काही निकष आहेत. हे निकष तुम्हाला पूर्ण करायचे आहे. महिलांना या योजनेसाठी अर्ज करण्याचा अधिकार आहे. तुम्ही इथे जर तुमची काही अटी हे पूर्ण असतील तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता शिलाई योजनेसाठी. आता तुमची जी वयमर्यादा आहे वीस ते चाळीस वर्ष असली पाहिजे महिलांची वय. तसेच तुमचे उत्पन्न मर्यादा आहे बारा हजारापेक्षा कमी असलं पाहिजे, म्हणजे बारा हजारपेक्षा कमी तुमचं उत्पन्न असलं पाहिजे, म्हणजे मजूर वर्गासाठी आहे. या महिला योजनेसाठी पात्र असणार आहे ज्यांचं बारा हजारापेक्षा कमी उत्पन्न असणार आहे. विशेष श्रेणी, तिसरं म्हणजे विशेष श्रेणी. विशेष श्रेणीमध्ये विधवा महिला, दिव्यांग महिला आणि एकटे राहणारी महिलांना इथे प्राधान्य दिलं जाईल. मित्रांनो, फक्त यांनाच इथे प्राधान्य दिलेलं आहे. विशेष श्रेणीमध्ये जे येतील त्यांना इथे प्राधान्य मिळेल. विधवा, दिव्यांग महिला आणि जे एकटे राहतात त्यांच्यासाठी हे खास त्यांना इथे विशेष श्रेणीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. तसेच आर्थिक स्थिती त्यांची बघितली जाईल. बी पी एल कार्डद्वारे कार्डधारक ज्यांच्याकडे बी पी एल कार्ड आहे, बी पी एल कार्ड ही महिला खास आहे, म्हणजे या महिलांसाठी ही योजना खास आहे. अंत्योदय अन्न योजनेतील महिला ही अर्ज करू शकतात. मित्रांनो, अंत्योदय अन्न ह्या योजनेतील जे महिला आहेत ते सुद्धा या शिलाई मशीन अर्ज योजनेचा फायदा घेऊ शकतात. तर बघा, आता सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांतील महिलांना या योजनेचा फायदा होईल. सरकारने अनुमान केला आहे की पन्नास हजारपेक्षा जास्त महिलांना याचा फायदा होईल. पन्नास हजारपेक्षा जास्त महिलांना इथं फायदा मिळणार आहे. बघा, मोफत शिलाई मशीन योजना दोन हजार पंचवीस देशभरातील महिलांसाठी एक महत्त्वाचा उपक्रम आहे. या योजनेमुळे महिलांचे जीवन सुधारण्यास मदत होईल आणि समाजातील सकारात्मक बदल होईल. महिलांचा आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करून त्यांच्या आत्मविश्वासात वर्धन होईल. त्यामुळे कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल आणि बेरोजगारी कमी होईल. मित्रांनो, सरकारचा याचा मुख्य उद्देश म्हणजे बेरोजगारी कमी करणे आहे आणि महिलांच्या जो कुटुंब आहे त्याची आर्थिक स्थिती आणि स्थिरावेल, तर त्यांना इथे मोठा फायदा या योजनेचा होणार आहे. त्यासाठी ही योजना आहे. तर आता बघा, आपण इथे बघूया मोफत शिलाई मशीन दोन हजार पंचवीसची ही जी योजना आहे, ही योजनेचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे काय, तर ही महिलांना स्वावलंबी होणं आणि महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करणे आहे. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर नक्की लवकरात लवकर अर्ज करा, कारण की अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला इथे आवश्यक कागदपत्र कुठले लागतील हे आपण इथे बघून घेऊया. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, नंबर एक आधार कार्ड, नंबर दोन ओळखपत्र. मित्रांनो, आधार कार्ड पाहिजे. दुसरं म्हणजे ओळखपत्र. ओळखपत्रामध्ये तुम्हाला मतदान कार्ड हवे किंवा इतर वैध ओळखपत्र, मतदान कार्ड आणि आधार कार्ड. नंबर तीन म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र. तुमचं उत्पन्न बारा हजारपेक्षा कमी आहे की नाही हे बघण्यासाठी तुमचं उत्पन्न सर्टिफिकेट. नंबर चार जन्म प्रमाणपत्र, वयाचा पुरावासाठी जन्म प्रमाणपत्र. नंतर तुमचं विवाह प्रमाणपत्र.
आणि नंबर सहावर आहे विधवा प्रमाणपत्र. जर तुम्ही विधवा असाल किंवा दिव्यांग असाल, विवाहित असाल तर तुमचा विवाह, जे विवाहित आहे त्यांचं विवाह प्रमाणपत्र, जे दिव्यांग आहे त्यांच्यासाठी दिव्यांग प्रमाणपत्र आणि तुमचं जे विधवा आहे त्याचं विधवा प्रमाणपत्र इथं हवं, लागू असल्याचं आहे सर्व आहे. आणि सोबत तुमचे एक पासपोर्ट फोटो इथे लागणार आहे, फोटो लागणार आहे. आणि सोबत तुमचं बँक खात्याचं तपशील म्हणजे बँक स्टेटमेंट तुम्हाला इथे पाहिजे. बँक खात्याचे तपशील म्हणजे बँक स्टेटमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. बँक खात्याचे तपशील, bank statement, P M J D Y किंवा इतर बँक खात्याचे तपशील असले तरी चालेल. आणि लास्टमध्ये तुमच्याजवळ मोबाईल नंबर असला पाहिजे. तुमचा जो मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर तुमच्याकडे असला पाहिजे. Mobile number last mobile number तुमच्या नावाचा असला पाहिजे. तर मित्रांनो, हे एवढे डॉक्युमेंट्स आहे हे तुम्हाला लागतील. तुम्ही फोटो काढून घ्या, लक्षात ठेवा, हे एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत. आणि लवकरात लवकर फॉर्म भरायला सुरुवात करा. एक लिंक मी तुम्हाला आता आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत, तिथून तुम्ही तो फॉर्म भरू शकता किंवा नेट कॅफेवर जवळच्या जाऊन तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. तर लवकरात लवकर या योजनेचा फायदा घ्या.